The Daily Update News.
जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करा, यवतमाळातील तीस पेक्षा अधिक संघटनांचं मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन. महाराष्ट्र सरकारने विधिमंडळात सादर केलेल्या विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस बिल क्रमांक तेहतीस विरोधात आज दिनांक बावीस एप्रिल मंगळवार रोजी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयात तीस पेक्षा अधिक सामाजिक व राजकीय संघटनांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाचे नेतृत्व भारत जोडो अभियानाच्या यवतमाळ जिल्हा समन्वयक उत्तमराव खंदारे यांनी केले. हे निवेदन जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती महाराष्ट्राच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आले असून लोकशाही मूल्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकांचे मूलभूत हक्क धोक्यात आणणाऱ्या या विधेयकाला तातडीने रद्द करण्याची मागणी यामधून करण्यात आली आहे. निवेदनातील मुख्य मुद्दे: विधेयकातील अटी अत्यंत अस्पष्ट असून सार्वजनिक सुरक्षेस धोका किंवा राज्यविरोधी कृती हे शब्द सरकारच्या मनमानी निर्णयासाठी खुले. सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, विद्यार्थी, नागरिक यांच्यावर अन्यायकारकपणे गुन्हे दाखल होण्याचा धोका. लोकशाही मार्गाने आंदोलन, मोर्चे, कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम यांच्यावर बंदी घालण्याचा मार्ग खुला. माहितीचा अधिकार आणि वैचारिक स्वातंत्र्यावर मर्यादा येण्याची शक्यता. या निवेदनात सहभागी झालेल्या प्रमुख संघटनांमध्ये भारत जोडो अभियान, भारतीय लोकशाही अभियान, किसान अधिकार अभियान, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी संघटना, कॉम्रेड सचिन मनवर मित्र परिवार, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यवतमाळ जिल्हा युथ काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, आम आदमी पार्टी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, रिपब्लिकन पार्टी, मराठा सेवा संघ, भीम आर्मी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, सत्यशोधक समाज, यवतमाळ शहर काँग्रेस कमिटी, यवतमाळ तालुका काँग्रेस committee, Muslim social forum, A I M I M, social युवा फोरम, आयटक, सी टू, राष्ट्रवादी किसान सभा अशा विविध विचारधारांच्या आणि पार्श्वभूमीच्या संघटनांचा सक्रिय सहभाग होता. यावेळी उपस्थित होते भारत जोडो अभियानाच्या यवतमाळ जिल्हा समन्वयक उत्तमराव खंदारे, दीपक वाघकर, विठ्ठल नागतोडे, रवी राऊत, सिद्धार्थ वाघमारे, शशांक केंढे, शैलेश गुल्हाने, गोविंद चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रवी ढोक, शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर बबलू उर्फ अनिल देशमुख, यवतमाळ जिल्हा युथ काँग्रेस जिल्हाध्यक्ष प्रमोद बगाडे, कृष्णा पुसनाके, कॉम्रेड सचिव सचिन मनवर, किशोर चव्हाण, ॲडव्होकेट सीमा तेलंगे, जुबेर सय्यद, रमेश भीसणकर, ज्ञानेश्वर गायकवाड, जरार खान, दुष्यंत पोपटकर, मनोज पाचघरे, विलास ठाकरे, वैशाली सवाई, छोटू सवाई, रमेश ठाकरे, प्रकाश फेंडर, अशोक उमरतकर, अविश पटेल, संतोष बोरले, संतोष बोरले, अशोक भुतडा, संजय उमाटे, ज्योती खोब्रागडे, राजू चांदेकर, अशोक खडसे, प्रकाश तायडे, वसंतराव ढोके, नंदू कुडमेते, नारायण राऊत, किशोर कावलकर, प्रसाद देठे, प्रदीप राऊत, कैलास गोंडाने, सुभाष चांदेकर, प्राध्यापक पंढरी पाठे आदी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व युवक तसेच नागरिक उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बावीस एप्रिलला निवेदन देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण कलेक्टर ऑफिसवर सर्व आपले विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यासाठी निवेदन देण्याकरिता जमले आहे. या निवेदनामध्ये सन दोन हजार चोवीस क्रमांक तेवीस विधायक विधानसभा विधेयक हे घातक आहे, व्यक्तिगत स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे. या विधेयकामध्ये संविधानामध्ये दिलेले जे अधिकार आहेत ते पूर्ण अधिकार संपुष्टात आणण्यात आलेले आहेत. म्हणून आम्ही सर्व भारत जोडोच्या विचाराचे समविचारी सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्ष माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना निवेदन देत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य संघर्ष समिती या समितीमध्ये चाळीस संघटना एकत्र आल्या आहेत. त्या समित्या आजच जिल्हाधिकारी कार्यालय पूर्ण महाराष्ट्र यांना निवेदन देणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.